Balasaheb Ambedkar यांच्या नेतृत्वातील वंचित बहुजन आघाडीची भूमिका जिल्ह्यात चर्चेचा विषय बनलाय. गेल्या वीस जानेवारी रोजी अमरावतीच्या सायन्स कोर मैदानात त्यांनी जंगी सभा घेतली आणि तेव्हाच लोकसभा निवडणुकीत अमरावतीत वंचित महत्वाचा फॅक्टर राहणार हे स्पष्ट झालं होतं. प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी अमरावतीत वंचितच्या वतीने प्राजक्ता पिल्लेवान यांची उमेदवारीही पत्रकार परिषदेतून जाहीर केली. मात्र अखेरच्या दिवसापर्यंत प्राजक्ता यांनी अर्जच दाखल केला नाही, तर रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांना वंचितकडून पाठिंबा देण्यात आला. दुसरीकडे आनंदराज यांनीही अमरावतीतून निवडणूक न लढवण्याचा निर्णय घोषित केला. त्यामुळे वंचितचे स्थानिक पदाधिकारी तोंडावर पडले. यापुढे वंचित काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागले.
आंबेडकर यांच्या नेतृत्वातील वंचित बहुजन आघाडीची भूमिका जिल्ह्यात चर्चेचा विषय बनला आहे. गेल्या वीस जानेवारी रोजी अमरावतीच्या सायन्स कोर मैदानात त्यांनी जंगी सभा घेतली, तेव्हाच लोकसभा निवडणुकीत अमरावतीचे वंचित महत्वाचा फॅक्टर राहणार हे स्पष्ट झाले होते. प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी अमरावतीत वंचितच्या वतीने प्राजक्ता पिल्लेवान यांची उमेदवारी पत्रकार परिषदेतून जाहीर केली. मात्र अखेरच्या दिवसापर्यंत प्राजक्ता यांनी अर्ज दाखल केला नाही, तर रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांना वंचितकडून पाठिंबा देण्यात आला. दुसरीकडे.